कसं आहे शेतकऱ्याला पंचेचाळीस चालं, कोणाला चाळीस चालं सरासरी.
सरासरीमध्ये चाळीस पंचेचाळीस मागच्या वर्षी ॲव्हरेज आलं होतं, बरोबर आहे.
हो,
सारख्या जमिनी जवळपास सारखंच लागवडी एकाच वेळेचं म्हणा किंवा तुमचंच बेणं होतं, म्हणजे लांब जायची आवश्यकता नाही आपल्याला, एकच बेणं एकच जमीन, सगळे नियोजन जवळपास फक्त तंत्रज्ञानाचा वापर वेगळा, बरोबर आहे.
सारख्या सारख्या सार लागवडी लागवडी आपलाच आपलंच बेणं होतं, आपलंच बेणं. हां, एकच बेणं. हां, सगळं फक्त त्यातून वेगळं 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 वेगळं.
खत औषधांचा वापर वेगवेगळा.
हां हां,
तर मागच्या वर्षी आजूबाजूला चाळीस पंचेचाळीस सरासरी होते.
पंचेचाळीस ॲव्हरेज झालं, चाळीस पंचेचाळीस.
मग आपली काय होती मागच्या वर्षी? या वर्षीची परिस्थिती आपल्याला भेटली
गेल्या साली आमदा आपल्याला ह्याला सत्तरचा साठचा निघा, सत्तरचा निघाला आवरेज लागणला सत्तर आवरेज निघाला.
लागणला आणि खोडव्याला किती आलं
खोडव्याला बी सत्तरचाच निघाला.
म्हणजे जवळपास, बरोबर. आणि मुळामध्ये आणखी एक सांगायला गेलं तर या ठिकाणी
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण आपल्याला होती पहिली कमी जाडी होती, पुन्हा मोठी जाडी झाली, पुन्हा कांडा वाढला.
हा हा बरोबर बरोबर. आता आता हे तुम्ही जे सांगता इतिहास, बरोबर आहे, हे इतिहास प्रत्येक शेतकऱ्याला जर पाहायचा असेल तर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी या शेतीला किंवा या प्लॉटला माननीय श्री राम सर यांची विजिट झालेली, जे आपला दिवाळी मेळावा होता, बरोबर आहे, त्यावेळेस आपली दादांच्या शेतीला पूर्ण भेट झालेली आहे, विजिट झालेलं, बरोबर आहे.
हां, हा येऊन जाऊ. हम्म. हा, ही झाली. हा, दिवाळी दिवाळी मेळावा पूर्ण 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 झालेली,
अगदी ज्यावेळेस आपण ड्रोनमधून या ऊसाची पूर्ण पाहणी केलेली होती तर हा केली शेजाऱ्यांची, पण महत्त्वाचं म्हणजे आपल्या ऊसामध्ये आणि म्हणजे खोडवा आणि लागणमध्ये फरक नव्हता किंवा नवीन शेतकऱ्याला कोणता खोडवा आणि लागण आहे माहिती नव्हतं, बरोबर आहे.
पूर्ण पाणी केली, शेजारच्या ऊसाची पाणी केली. हां हां, फरक नव्हता काही, कोणता काय काही कळत नव्हतं, माहिती नव्हतं.
म्हणजे इतका यावर्षी आपल्याला खोडवा आणि लागण एकसारखं दिसून आलं, हां
आता औंधा देखील औंधा देखील पेर पावसाळ्यामध्ये तुम्हाला लागण खोडवा करू शकणार.
हां कळू शकणार नाही, बरोबर.
बदल आहे ना, बारीक ऊस आहे त्यांचा अजून.
कसा कसा आहे बदल सांगा थोडा.
याच्यामध्ये कसं लहान आहे काडी, पुन्हा फुटवा नाही त्याला, काही नाही.
अच्छा,
आणि हे पाच पान जे आहे ते कमी पानाचं आहे जरा, आणि आपलं हां रुंदी हां आपले आहे ना असे असे तीन पोटं सहज बसते आत.
हां, रुंदी, अच्छा, पानाची रुंदी त्यांची कमी आहे, बरोबर. आज म्हणजे आज आपलं सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे.
हां
तर तीन बोटाचा पान आज आपला आहे, बरोबर आहे.
आहे. हां,
आणि शेजाऱ्यांचा एवढा तुम्ही सांगता की वाढ फुटवा नाही, वाढ नाही, ऊसाला अशी कळा नाही.
फुटवा नाही तेवढा. हां, अशी कळा नाही.
आज जी आपली कॅनोपी आहे ते कुठल्याच इथल्या परिसरामध्ये आपल्यासारखी आज या ठिकाणी कॅनोपी नाही, बरोबर आहे.
हां, कोणाचीच नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेले आहोत दिलीप दादा सांगळे अंबुजोगा यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये. तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि इथला नंबर सांगा, तुमचा नंबर सांगा.
देऊन महादेव शिरधर मुळे.
बरोबर आहे.
हां,
तुम्ही मागच्या इथं दादाच्या शेतीमध्ये मागच्या किती वर्षापासून काम पाहताय?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्षाचं काम तुमच्या इथं ठिकाणी चालू आहे.
हां, हो,
शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी याच वेळेमध्ये आपण एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाची सुरुवात या ठिकाणी दादांच्या शेतीमध्ये आपण केलेली होती. तर आज त्याला जवळपास एक वर्ष झालेलं आहे, बरोबर आहे सर?
एक वर्ष
मागच्या वर्षी आपली असंच ज्यावेळेस रोडला आम्ही जात होतो विजिटला, त्यावेळेस आपल्या ऊसाचा प्लॉट पाहून आपण दादांना याची माहिती दिली होती, बरोबर आहे.
माहिती होती.
त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी कंप्लेट एक मेला पहिला डोस दिला होता, म्हणजे तुमच्या ऊसाचा शेवटचा ऊसाचा डोस भरला आणि आपण मोठी बांधणी केलेली होती, बरोबर आहे.
एक मेला हे दिलता, पहिला डोस दिलता शेवटचा आमचा. हम्म. हा, मोठी बारी.
त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी दोन ड्रिंचिंग केलेल्या होत्या, जवळपास असा मागच्या वर्षीचा या ठिकाणचा इतिहास आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आणि मागच्या वर्षी जो बदल झाला या प्लॉटमध्ये, या ऊसामध्ये, या जमिनीमध्ये, त्याच्यामुळं आज जवळपास पाहायला जर गेलं तर दादांची शेती किती आहे संपूर्ण,
हम्म. संपूर्ण तीस एकर.
बरोबर आहे. संपूर्ण तीस पस्तीस एकरच्या शेतीला या ठिकाणी आपला वापर चालू आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म, पस्तीस एकर चालू समजा.
त्याच्यामधला ऊस किती आहे दादांचा संपूर्ण?
हा, इथं संपूर्ण संपूर्ण आहे ना, आठ इथं आहे, खाली आठ आहे, सोळा एकर ऊस आहे.
जवळपास सोळा सतरा एकर यावर्षी ऊस आहे, बरोबर आहे.
हां,
आता मागील एक आपण दोन अडीच तीन महिन्यापूर्वीच पहिला डोस या दिलेला आहे, बरोबर आहे.
पहिला डोस दिलता. हा,
आज जर पाहिलं आपण तर हा ऊस खोडवा आहे.
खोड आहे.
महत्त्वाचं म्हणजे वाढ कशी राहिली, फुटवा कसा राहिला, त्याच्यानंतर म्हणजे ॲव्हरेजमध्ये काय बदल आला.
आवरेजमध्ये वाढला आपल्याला, फुट्यामध्ये वाढला, पुन्हा पानामध्ये वाढला.
हा बरोबर.
लोकांचे पोंगे मर्ज होऊ लागले त्या टायमाला.
अच्छा, पोंगेमर असेल किंवा करपणा असेल, शेंडा, बरोबर आहे.
हां, ते होऊ लागलं.
आता आपण जर पाहिला तर एवढ्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठंही शेंडा करपल्याला दिसत नाही, बरोबर आहे.
कुठेही बघू शेंडा समजा दिस दिसणार नाही. हम्म.
आणि आपल्या आजूबाजूला जर आज परिस्थिती पाहिली तर संपूर्ण शेतकऱ्यांचे ऊसाचे शेंडे करपलेत, बरोबर आहे.
करपाय चालू झाले,
ऊसाला पांढरे पांढरटपणा यायला सुरू झालेला, बरोबर आहे.
पांढ पांढरपणा येतो.
नक्कीच आता आपल्या मागची जी कॅनोपी आहे हे शेतकऱ्यांना बघितल्याच्या नंतर लक्षात येणारच आहे ऊसामधली क्वालिटी, बरोबर आहे.
हा, बघितलं बघून येणार.
तर एक सांगा सर, सरासरी आता हे जमिनीचा पट्टा एकसारखाच आहे, चांगली आहे जमिनीतले, बरोबर आहे.
एकसारखाच आहे, एकसारखं. हा,
मागच्या वर्षी इथं कमीत कमी ॲव्हरेज दुसऱ्या शेतकऱ्यांना किती आलं आणि जास्तीत जास्त किती आलं होतं?
आपल्याला त्यांच्यापेक्षा दुसऱ्या दुसऱ्या शेतकऱ्याला पंचेचाळीस आलं, कोणाला चाळीस आलं सरासरी.
नाही, दुसऱ्या शेतकऱ्यांचं सांगा. सरासरीमध्ये चाळीस पंचेचाळीस मागच्या वर्षी ॲव्हरेज आलं होतं, बरोबर आहे.
हो,
सारख्या जमिनी जवळपास सारखंच लागवडी एकाच वेळेचं म्हणा किंवा तुमचंच बेणं होतं, म्हणजे लांब जायची आवश्यकता नाही आपल्याला, एकच बेणं एकच जमीन, सगळे नियोजन जवळपास फक्त तंत्रज्ञानाचा वापर वेगळा, बरोबर आहे.
सारख्या सारख्या लागवडी लागवडी आपलाच आपलंच बियाणं होतं, आपलंच बियाणं होतं. हां, एकच बियाणं. हां, सगळं फक्त ते ते वेगळं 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 वेगळं.
खता औषधांचा वापर वेगवेगळा.
हां हां,
तर मागच्या वर्षी आजूबाजूला चाळीस पंचेचाळीस सरासरी होती.
पंचेचाळीस ॲव्हरेज झाला, चाळीस पंचेचाळीस.
मग आपली काय होती मागच्या वर्षी? या वर्षीची परिस्थिती आपल्याला भेटली
गेल्या साली आमदा आपल्याला ह्याला सत्तरचा साठचा निघा सत्तरचा निघाला ॲव्हरेज.
लागणला आणि खोडव्याला किती आलं?
लागणला सत्तरचा ॲव्हरेज निघाला. खोडव्याला बी सत्तरचाच निघाला.
म्हणजे जवळपास बरोबर. आणि मुळामध्ये आणखी एक सांगायला गेलं तर या ठिकाणी
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण आपल्याला होती पहिली कमी जाडी होती, पुन्हा मोठी जाडी झाली, पुन्हा कांडा वाढला.
हा हा बरोबर बरोबर. आता आता हे तुम्ही जे सांगता इतिहास बरोबर आहे, हे इतिहास प्रत्येक शेतकऱ्याला जर पाहायचा असेल तर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी या शेतीला किंवा या प्लॉटला माननीय श्री राम सर यांची विजिट झालेली, जे आपला दिवाळी मेळावा होता, बरोबर आहे, त्यावेळेस आपली दादांच्या शेतीला पूर्ण भेट झालेली आहे, विजिट झालेलं, बरोबर आहे.
हां तर हा येऊन बघ. हम्म. हा हे झाले. हा दिवाळी दिवाळी मेळावा पेरणं पूर्ण पूर्ण झालेली,
अगदी ज्यावेळेस आपण ड्रोनमधून या ऊसाची पूर्ण पाहणी केलेली होती तर हा केली शेजाऱ्यांची, पण महत्त्वाचं म्हणजे आपल्या ऊसामध्ये आणि म्हणजे खोडवा आणि लागणमध्ये फरक नव्हता किंवा नवीन शेतकऱ्याला कोणता खोडवा आणि लागण आहे माहिती नव्हतं, बरोबर आहे.
पूर्ण पाणी केली, शेजारच्या ऊसाची पाणी केली. हां हां फरक नव्हता काय, कोणचा काय काही कळत नव्हतं, माहिती नव्हतं.
म्हणजे इतका यावर्षी आपल्याला खोडवा आणि लागण एकसारखं दिसून आलं, हां
आता औंधा देखील औंधा देखील पेर पावसाळ्यामध्ये तुम्हाला लागण खोडवा कळू शकणार.
हां कळू शकणार नाही, बरोबर. आत्ताचीच परिस्थिती कशी आहे,
आताच एक सारखीच आहे समजा, लागण बी सारखाच आणि हे बी सारखाच आहे.
बरोबर आहे. म्हणजे माननीय श्री राम सरांनी सुद्धा या ठिकाणचं जर पाहिलं तर कौतुक केलं आणि एवढं आपल्या महत्त्वाचं राम सर वारंवार सांगतात की मराठवाड्यातल्या जमिनी खूप चांगल्या आहेत आज पण, परंतु आज शेतकऱ्यांचा जो मार्ग चुकीचा आहे रासायनिकच्या माध्यमातून जे शेतकरी आज शेती करतात, तर जस जितका आज आपल्याला या जमिनीमधून उत्पन्न मिळायला पाहिजे किंवा आपल्या जमिनी चांगल्या टिकायला पाहिजे, त्या अशा आपल्या शेतकऱ्यांकडून तसं होत नाही,
हां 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 हम्म. त्याच्यामध्ये कसं के केमिकल असतंय ना, केमिकल ते उडून जातं सरकारी खतानं, ती पांढरी मुळी वाढती.
बरोबर. हां, आपल्या वैदिकमध्ये,
हां वैदिकमध्ये पुन्हा भुसभुस रान राहत आहे.
बरोबर. हा, म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर आज तुम्ही या शेतीमध्ये काम करणारे माणसं आहेत, परंतु हे बारकाव्याने बदल तुम्ही अनुभवले.
काम करणार अनुभव घेतला आपण सगळा सगळा अनुभव घेतला आपण ऊसाचा.
हा बरोबर आहे, बरोबर, संपूर्ण तुम्ही अनुभव घेतलेला आहे.
हां
तर एक सांगा सर, मग आपल्याला मागच्या वर्षी या ठिकाणी ॲव्हरेज काय आलं?
सत्तर झाला आवडलं आपल्याला.
सत्तरच आलं, बरोबर आहे. म्हणजे शेजाऱ्यांच्या तुलनेमध्ये आपल्याला किती फरक जाणवला?
बघा ना आता वीस तीस बावीस टन वावरला आवरला ना.
चाळीस पन्नास जरी शेतकरी आला असा दुसरा तर आपण वीसने गेलो पुढं, बरोबर आहे.
हम्म. हा वीसनं पुढे गेलो.
आणि मागच्या वर्षी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त एक डोस केला होता शेवटचा, दोन ड्रिंचिंग केलं होतं, बरोबर आहे.
एक डोस होता आणि दोन ड्रिचिंग होती. हम्म.
मला वाटतं तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत मध्ये जाऊन ड्रिंचिंग केलं होतं तुम्ही, बरोबर आहे.
शेवटपर्यंत केली आपण. हा
ज्यावेळेस आता जर आपल्या ज्या ऊसाला पाहणी करण्यासाठी माणसं येतात तर दादा सांगतात की माहिती घ्यायची असेल तर ती कुणाकडून घ्या, नाही त्यांच्याकडून, त्यांना आल्याच्यानंतर ते काय सांगतात, माहिती कुणाकडून घ्या, तुमच्याकडून घ्या, म्हणजे काम करणाऱ्या माणसाकडे विचारा, बरोबर आहे.
हां दिलीप दादा सांगळे. हां हां मग गाड्या कोण घ्या त्याच्याकडे विचारा समजा.
कारण की प्रत्येक गोष्ट तुम्ही हाताने अनुभवलेली आहे आणि तसा वापर केलेला आहे, बरोबर आहे.
केलेलं आहे आपण करतो.
आणि आज ज्या पद्धतीने दादांना काही बारकावे पाहिले शेतीमध्ये, मागच्या वर्षी आपण जे वापर केला, महत्त्वाचं मला एक सांगा, जमिनीमध्ये कसा बदल झाला होता आपल्या, काय काय बदल आला आपल्याला?
हा हो जमिनीमध्ये लय बदल झाला बक्कळ. भुसभुस झाली जमीन.
हां,
पुण्या टायमाला गेलं तर का पाय खस घास चाललाय खाली.
म्हणजे भुसभुशीतपणा स्पंचसारखे चालल्यासारखं हा अनुभव आपल्याला दिलीप दादा सांगळे यांनी सुद्धा सांगितलेला होता, बरोबर आहे.
सगळं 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 पंच कसा दुखतोय आपला. हा प पंच आपला कसा होतोय असा तसं व्हायला
हा बरोबर आहे. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर दिलीप दादा सांगळे यांची या परिसरामध्ये ओळख जर विचारायला गेली तालुक्यात जिल्ह्यात तर म्हणजे राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल आणि त्याचबरोबर आता मी दादांचा दोन वर्षापासून अनुभव घेतला तर शेती क्षेत्रामध्ये सुद्धा दादांची खूप आवड आहे आणि प्राथमिकता शेतीला आहे, बरोबर आहे.
कुठेही ओळख आहे त्यांची. हां. हो हो. हा. आवड आहे. हां.
आणि तेवढ्याच आवडीनं आणि काळजीनं दादांची शेती चालते, बरोबर आहे.
शेती करतो.
म्हणूनच आज जर आपण पाहिलं तर दादांचे नवनवीन प्रयोग असतात, बरोबर आहे.
हा, नवीन नवीन.
तर मागच्या वर्षी आपण पाहिलं की फक्त एका डोसमुळे आणि दोन ड्रिंचिंगमुळे जो झालाय बदल, आज त्याच्यामुळे जवळपास आठ एकरचा वरचा प्रवास आज आपला किती एकरला पोहोचलाय हे ऊसाचा, आणि बाकी शेती किती संपूर्ण,
दोन बदल झाला. सोळा एकरवर आला आहे ऊसाचा. बाकी बाकी राहिलीच अजून पंधरा एकर बाकी राहील.
बरोबर. ती आणखी पंधरा एकर आपले रेग्युलरमध्ये शेती आहे, आपलं गहू, ज्वारी, हरभरा, सोयाबीन अशा पद्धतीची पिकं चालतात, बरोबर आहे.
ती चालू. हां, रेग्युलरमध्ये. हां. हां.
तर मला एक सांगा सर, आता या वर्षीची परिस्थिती आपण थोडा विचार करू. पहिला डोस आपल्याला आज जवळपास किती दिवस दिवस झालं देऊन?
तीन महिने झाले.
तीन महिन्याचा आज आपला प्लॉट आहे, बरोबर आहे.
तीन महिन्याचा प्लॉट आहे.
जवळपास आता तुम्ही नियोजन कसं केलं? पाचट कुट्टी केली, जाळलं, काय केलं?
आधी पाचट कुटी करायच्या मी आधी हे मारले, बेसळस मारला
भेसोडोस म्हणजे पाचट कुट्टी करते वेळेस पुढं शिंपला,
आधी शिंपला आणि पुन्हा बा कुटी कुटी केली.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगता येईल का काय काय घेतलं होतं भेसोडोसमध्ये?
त्याच्यामध्ये हे होते दोन तीन औषधं होते, पॉकेट होते, तीन पॉकेट होते, चार चार पॉकेट, चार आर्मेचे कृषी अमृत हे होते.
पॉकेट, चार प्रकारचे पॉकेट होते, आर एन पी H, बरोबर आहे, आणि कृषी अमृत आपला खत, बरोबर आहे, पोते होते.
हं.
सरासरी एकरी किती बॅग दिल्या होत्या आपण कृषी अमृतच्या?
एकरी आपण हे न- पंधरा बॅग टाकल्या, आठ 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 टाकल्या होत्या, आठ एकरी आठ टाकल्या होत्या.
आठ एकरी बॅग टाकल्या होत्या, आठ ते नऊ बॅग होत्या आणि जवळपास दोन दोन pocket R N P H दोन दोन पॉकेट दिलं होतं पहिला डोस आपला, बरोबर आहे.
हां. आर एन पी एस तीन ते हे. हां.
म्हणजे हा शेड्यूल पूर्ण आहे पंधरा बॅगचा, बरोबर आहे तुमचं.
पूर्ण पूर्णाचा डोस आहे.
त्याच्यामधला आपण हाफ शेड्यूल दिला होता पहिला डोस, बरोबर आहे.
हां हां.
आता आज आपली मोजकीच गाडी आलेली आहे, बरोबर आहे.
आलेली आता.
आता आपला आज होणार आहे सेकंड डोस, बरोबर आहे.
हा, सेकंड डोस आहे.
जवळपास आज पण आपण तशाच पद्धतीनं दहा बॅग कृषी अमृत, आर एन पी एच तीन तीन आणि एस एस एम सुद्धा देतोय आपण, बरोबर आहे.
हां हां, येस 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 हां.
तर आता जर आपण पाहिलं तर सुरुवातीचा एक डो डोस झाला, ड्रिंचिंग किती झाल्या?
हो, ड्रेसिंग दोन झाले.
दोन ड्रिंचिंग झाल्या, बरोबर आहे.
हां
त्याच्यामध्ये वाढीसाठी crop charger, energy booster, soil charger ह्याच्या आपली पहिल्या ड्रिंचिंग झालेल्या आहेत, बरोबर आहे.
हां. energy हां, सॉईल चार्जर चालेल. हां.
सर आजची परिस्थिती जर आपण पाहिली आजूबाजूच्या तुलनेमध्ये तर थोडा आपल्या ऊसात आणि दुसऱ्या शेजाऱ्यांच्या ऊसातला थोडा बदल सांगा,
हो, बदल आहे ना, बारीक ऊस आहे त्यांचा अजून.
कसा कसा आहे बदल सांगा थोडा.
याच्यामध्ये कसं लहान आहे काडी, पण फुटवा नाही त्याला, काही नाही.
अच्छा,
आणि हे पाच पान जे आहे ते कमी पानाचं आहे जरा.
हां,
आणि आपलं हां रुंदी, हां, आपले आहे ना असे असे तीन पोटं सहज बसते आत.
रुंदी, अच्छा, पानाची रुंदी त्यांची कमी आहे, बरोबर. आज म्हणजे आज आपलं सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे.
हां
तर तीन बोटाचा पान आज आपला आहे, बरोबर आहे.
हे हां.
आणि शेजाऱ्यांचा एवढा तुम्ही सांगता की वाढ फुटवा नाही, वाढ नाही, ऊसाला अशी कळा नाही.
फुटवा नाही तेवढा. हां,
आजची आपली कॅनोपी आहे ते कुठल्याच इथल्या परिसरामध्ये आपल्यासारखी आज या ठिकाणी कॅनोपी नाही, बरोबर आहे, बरोबर.
कळा नाही. हां. हं. कोणाचीच नाही.
कारण की तुम्हाला ह्या गोष्टी जे विचारतोय तर ते कारण की तुम्ही आज इथं अनुभवताय, इथं तुम्हाला भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटला व्हिजिट दिलेले आहेत.
अनुभव होता. हो,
आता आपल्या या ऊसाला कुठ कुठले कुठले शेतकरी आलेले आहेत पाहण्यासाठी?
आपल्या लातूरपर्यंत आले ते.
लातूर पासूनचे शेतकरी इथपर्यंत आलेले आहेत, बरोबर आहे.
लातूर. हां हां
तर काय त्यांच्या प्रतिक्रिया कसं आहे आजूबाजूचा ऊस आणि आपल्या ऊसाला पाहून?
हां. ते देखील म्हणतात हे ऊसाचे आम्हाला फक्त सांगा औषध आहे, आम्ही आणतो.
हां, बरोबर आहे.
हां
म्हणजे त्यांना माहिती नाही की समजा एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरतात हे माहिती नसून आलेले नाही शेतकरी ते.
हां, वापरतो. आलेलं नाही.
म्हणजे नवीन जो शेतकऱ्यांना ऊस आता आपला रोडलाच प्लॉट आहे, म्हणजे जे चांगलं दिसतं त्याच्यामुळे जे शेतकरी तुम्हाला विचारतात याला तुम्ही काय वापरताय, बरोबर आहे.
हां, रोडला प्लॉट आहे आपला. विचारतात काय वापरतात. हो,
तर ते नक्कीच त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला म्हणून सांगता, बरोबर आहे.
सगळं सांगतो आपण. हां,
तर सर आजची जर आज आपली परिस्थिती पाहिली काय वाटतंय? बाळ जसं आपण म्हणतो बाळाचे, बरोबर आहे, बाळाचे पाय पाळण्यात, बरोबर आहे.
बाळसा लहानपणी आहे तसंच आहे. हां, पाळण्यातच आहे.
मागच्या वर्षी आपण सरासरी सत्तर पर्यंत गेलेले आहेत.
सत्तर
तर तुम्ही सांगितला आठ एकरमध्ये, आठच एकर का सात एकर, किती ॲव्हरेज आले पूर्ण संपूर्ण?
आठ आठ एकर सत्तरचा
नाही संपूर्ण किती झालं तर
संपूर्ण टोटल झालं ना सात सहा पाच सहा सहाशे झालं. सहाशे.
सहाशे पावणे सहाशे झालेलं आहे, बरोबर आहे.
हां,
जवळपास जर पाहिलं आपण तर सात आठ छप्पन म्हणजे जवळपास सत्तरच्या पुढं सरकलेला आहे, तरी सत्तर धरला सरासरी, बरोबर आहे.
सत्तर सत्तर धरला आपण. हां, सरसकट. हां, हो, एका डोस
सत्तरचा आपण ॲव्हरेज काढलेला आहे फक्त एका डोसवरती, म्हणजे जवळपास दुसऱ्यांच्या तुलनेमध्ये दीड पटीचा फरक एका डोसवर, बरोबर आहे.
दीड पटी.
आणि आजची जर आपण दुसऱ्याची ना आपली परिस्थिती पाहिली तर त्यांच्या आणि ऊसामध्ये आपल्या ऊसात किती फरक दिसतोय आज, किती दिसतोय टक्केवारीचं सांगा गेलं तर तरी?
हां, फरक दिसते आपली, खूप दिसते, खूप दिसते परस्पर.
हां, यावर्षी काय वाटतं तुम्हाला दुसऱ्याच्या तुलनेत आपण किती राहू पुढं?
या वर्षी तुलनेमध्ये आपल्याला कसं औंधा देखील आपण सत्तरच्या पुढंच घेऊ शकतो, घेणार आहोत.
शंभर टक्के येणार, बरोबर आहे. सरासरी आपल्या इकडे ऊस खोडव्याला कमी येतात, बरोबर आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाऊ आपण, बरोबर आहे.
कमी येतात, आपण ते तेवढं ॲव्हरेज घेणारच. हां,
मागच्या वर्षी आपण ज्यावेळेस सहा महिन्याचा डोस भरला, पाच महिन्यात तुमचा ऊस होता त्यावेळेस सुद्धा असा ऊस नव्हता तुमचा, बरोबर आहे.
पाच महिने पाच महिने नव्हता, कमी होता.
ज्यावेळेस एक डोस दिला त्याच्यानंतर खूप बदल बघायसारखा बदल झाला होता.
पुन्हा हां,
आज आपला फक्त ऊस तीन महिन्याचा आहे, बरोबर आहे.
तीन महिन्याचा बरोबर, पाच फूट
आज तुमची उंची किती आहे? पाच फुटापेक्षा जास्त, तरी तुम्ही आज दिसत नाहीत, बरोबर. ऊसामध्ये पूर्ण उंची तुमच्या आज झाले भरलेली आहे.
दिसत नाही.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर तीन महिन्यामध्ये हा बदल आहे.
हा बरं,
नक्कीच शेतकऱ्यांनी सुद्धा इथला ऊस पाहावा आणि त्यांचा ऊस सुद्धा पाहावा, तुलना केली पाहिजे, बरोबर आहे.
हो, हा हा
तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपला ऊस आता हा डोसला सेकंड डोस जाईल आणि हा उन्हाळा जाईल, ज्यावेळेस पावसाला सुरुवात होईल कसा होईल ऊस?
हा सेकंडला उन्हाळा पावसाळा सुरू होईल तेव्हा बघून यावं, बघून यायचं, बघा यायचं स्वतः.
हा, तुम्ही सांगत नाही तो, तुम्ही म्हणता तुम्ही बघा आणि तुम्ही आम्हाला सांगा. हा
बघ बघितल्यास आपण सांगू शकतो ना.
हा बरोबर आहे. तुम्हाला जर मी विचारलं भाऊ ऊस कसा आहे तर तुम्ही म्हणता तुम्हीच बघा आणि तुम्हीच सांगा, बरोबर आहे.
हां, आमच्या तोंडानं आम्ही का सांगायचं.
असं जसं या पद्धतीनं दादा सांगतात, ज्यावेळेस दादांना म्हणजे आपल्या परिसरातले म्हणजे परिचित माणसं विचारतात वापरताय तुम्ही तर कसा रिझल्ट आहे, तर दादांचं उत्तर काय असतं?
हां, हम्म हम्म हा, दादा मध्ये बघा शेतामध्ये येऊन पुन्हा हे सांगू आपण.
दादां बघा आणि तुम्हीच सांगा, म्हणजे विचारायची आणि बोलायची गरज नाहीच, कारण की जमीन आणि आपलं जे पीक आहे तेच सांगतं आपल्याला, बरोबर आहे.
हां, असं गरज नाही. हां हां,
अगदी तशा प्रकारे तुम्ही पण चालू केलेला ठेका, बरोबर आहे.
चालू केलं.
आता हा जर पाहिला आपण तर आजूबाजूचे भरपूर शेतकरी इथे फिरायला येतात, तर काय त्यांच्या कशात प्रतिक्रिया?
हो, ते म्हणजे काय का टाकतात काय नाही, सारखे चक्कर मारून जाते उसाला.
हा बरोबर. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर पाहिल ते माणूस काहीतरी विचारतो, आणि थोडा तुमचा पण इतिहास आहे मागच्या वर्षीचा, बरोबर आहे.
पाहिजे ते विचारतो. हां
मागच्या वर्षी आपण ज्यावेळेस जूनमध्ये असा डोस पहिला डोस दिल्यानंतर व्हिडिओ घेतला होता, बरोबर आहे, त्यावेळेस तुमचा व्हिडिओ आला होता.
हां हां हां.
तर भरपूर शेतकऱ्यांनी तुम्हाला फोन केला होता, बरोबर आहे.
भरपूर. हां,
तुम्हाला तुमच्या मित्रांनी पार्ट्या सुद्धा मागितल्या होत्या म्हणा, कशामुळं?
पार्ट्या देखील मागितल्या, ऊसासाठी मागितल्या.
म्हणजे ते यूट्यूबला तुमचा व्हिडिओ गेला आणि म्हणजे हा
हां, यूट्यूबला गेला की लगेच संध्याकाळी चालू झाले फोन.
हा फोन, बरोबर आहे.
हां, फोन पाच पाच फोन आलते दररोज यायचे, दररोज मित्रांनो.
किती आले होते मागच्या वर्षी फोन दररोजच? काय मग त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या, तुमच्या काय बोलणं होतं, चर्चा?
ते म्हणायचे ते म्हणायचे तुम्ही कुठे गेलात, हे काय टाकलं तुम्ही, इथवर कसं पाऊस चालाव.
हा, पोहोचला तुम्ही कसं काय, आपल्या आजूबाजू शेतकरी.
हां हां, मी मला अशा कशा आहे ना पोहोचवलो पुरी गेलो.
हा हा हा, बरोबर आहे. नक्कीच आता मला सुद्धा वाटतं की शेतकरी मित्रांनो तुम्हाला काही वेगळं सांगावं अशी मला आवश्यकता वाटत नाही. का?
हम्म.
कारण की जो मागच्या वर्षी अगदी थोड्या क्षेत्रापासून प्रवास सुरू झाला होता तो आज अगदी संपूर्ण शेतीपर्यंत पोहोचलेला आहे, बरोबर आहे.
हा, पोहोचला. हम्म.
जर रिझल्ट शेतकऱ्यांना मनाला समाधानकारक जर असले, उत्पन्न जर वाढवून देत असेल, जमिनीला जर सुपीकता वाढवून देत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांचा वापर हा वाढतोच, बरोबर आहे.
वाढतो. हा,
म्हणजे आज जर पाहिलं आपण तर आठ एकरचा ऊस आज आपला सोळा एकर झाला आहे.
सोळा एकर झाला.
सोळा एकरला शंभर टक्के वैदिक तंत्रज्ञानाचा वापर चालू आहे.
होय देखील. पुन्हा पाणी पण कम असतं, पाणी पण कम.
पाणी कमी लागतंय, कसं?
पाणी पण आपण जरी आपण आठ दिवसात जर दिलं, त्याच्यावर महिना जर दिलं तरी काळंकाला अशाच राहणार.
हां हां, एकदम एकदम बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला कोणता, की आता जर पाहिलं,
पाण्याचा पाणी अडचण जर असली आपल्याला, पाणी जर कमी पडत असलं तरी आपलं हे स्वच्छ वरून घेऊ शकतोय.
बरोबर बरोबर. आता आपण ती मागितलंय, तुम्हाला विचारलं नव्हतं पण तुम्ही ते सांगितला मुद्दा, बरोबर आहे. नक्कीच म्हणजे शेतकऱ्यांना ही गोष्ट कळावी की वैदिक तंत्रज्ञानामध्ये पाणी हे खूप कमी लागतंय.
हां,
म्हणजे अगदी जिथं आठ दिवसावरचं पाणी तुम्ही महिन्याला जरी दिलं तरी पिकाला कसल्या प्रकारचा ताण बसत नाही किंवा उत्पन्नामध्ये कुठेही घट होत नाही, बरोबर आहे.
महिन्याला जर ते चालतंय, ताण होत नाही, घट होत नाही.
आता जर आपण थोडी जमीन उकरून दाखवली तुम्ही,
आता आता बी बघा जमिनीला आपल्या कसं आहे ते खाली समजा.
बरोबर आहे तुम्ही, अरे बरोबर, जबरदस्त आहे.
या बघा, हे पांढरी पांढरी मुळी चालू झाली. या बघा, ही निघाय चालू झाली पांढरी मुळी, आता पांगाय चालू झाली.
म्हणजे बरोबर. आता जर आपण पाहिलं तर अगदी तुम्ही चहाची पत्ती उकरल्यासारखी माती उकरताय, बरोबर आहे.
हां हां हां,
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर जमिनीमध्ये भुसभुशीतपणा खूप वाढलेला आहे, बरोबर आहे.
खूप आहे. हां,
आता आपला फुटवा पहा तुम्ही,
फुटवा बघा ना.
बरोबर आहे.
हम्म.
आता मागच्या वर्षीची परिस्थिती काय होती, इतका फुटवा होता का ह्या स्टेजमध्ये?
मागच्या कमी होता, कमी होता फुटवा.
बरोबर आहे. तरी आपण किती उसाला गाठलं होतं ॲव्हरेजला?
आठ सत सात सत्तरला घेतलं, सत्तरला.
सत्तर टन गाठलं होतं, बरोबर आहे.
हां
नक्कीच मागच्या वर्षी इतका एका डोसमध्ये इतका बदल झाला.
हां
आणि आणखी सांगायचं म्हणजे आपल्या जमिनीने इतकं पिकअप उचललं किंवा एक इतकं म्हणजे ताकद लागू झाली, जी दिलेली ताकद होती तात्काळ लागू झाली आणि इतका जबरदस्त जो बदल झाला तर ते नक्कीच सगळ्यांना पाहण्याजोगं होतं, बरोबर आहे.
हां, ताकद लावली. हां हां, खाण्याजोगा.
आणि आजची सुद्धा परिस्थिती जर पाहिलं तर जमिनीमध्ये आता मागच्या वर्षीपासून आपला तिसरा डोस आहे, आता उद्याचा होणारा, बरोबर आहे.
तिसरा तिसरा उद्याचा.
तिसरा डोस, दोन चार ड्रिंचिंग झालेत, इतका बदल आज आपल्या जमिनीत झालेला आहे सुपीकतेच्या बाबतीमध्ये.
हां, सुपीक झालं.
नक्कीच शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे.
विचार करा.
जगातील एकमेव असं तंत्रज्ञान आहे वैदिक तंत्रज्ञान म्हणजे एस सी टी वैदिक.
हम्म.
चालू उत्पन्नामध्ये वाढ, बरोबर आहे.
वाढ घेतो.
मिळणारं जे काय अन्न असेल, धान्य असेल, हे पूर्ण विषमुक्त औषधी गुणधर्मयुक्त मिळतं.
हम्म. वीस एक वाजता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी जमीन फॅक्टरी आहे ती सगळ्यात महत्त्वाची सुपीक होते, सगळ्यात महत्त्वाचं, बरोबर आहे.
हम्म. सुपीक होती. हो,
म्हणजे आणि ह्या गोष्टी आपल्याला सगळ्या या ठिकाणी दिसून येतात, बरोबर आहे.
दिसून येतात ना. हम्म.
आता हा व्हिडिओ ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तर आणखी खूप तुम्हाला आता काय दादा म्हणणार आहे, तुम्ही कामच करू नका <laughs> बाजूला बसून, तुम्ही फोनच उचलीत बसा, बरोबर आहे.
हम्म. असेल म्हणलं. हां.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर नक्कीच आता शेतकऱ्यांचं काय असतं तुम्हाला सांगू का, शेतकऱ्यांना एक अपेक्षा असते की शेतकरी कधी खोटा बोलत नाही, शेतकऱ्याला शेतकरी, त्याच्यामुळे शेतकऱ्याची एक तो कम म्हणजे तळमळ असते की शेतकऱ्याशी बोलणं व्हावं, बरोबर आहे.
हम्म. शेतकरी शेतकरी खोटं बोलू शकतो. हां, बोलणं हो.
आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला समाधानकारक उत्तरं भेटतात, काही त्यांच्या शंका असतील ते विचारणं होतात, बरोबर आहे.
हां, विचारणं होते.
आता थोडं तुम्ही इथून येणाऱ्या काळामध्ये थोडा कामाला वेळ सोडून थोडं शेतकऱ्यांसाठी पण वेळ देत चला एकदा.
देऊ ना, देऊ ना.
त्यासाठी तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि इथला नंबर सांगा तुमचा तुमचा नंबर सांगा, बरोबर आहे.
इथला महादेव शिरधर मुळे. हां,
तुम्ही मागच्या इथं दादाच्या शेतीमध्ये मागच्या किती वर्षापासून काम पाहताय?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्षाचं काम तुमच्या इथं ठिकाणी चालू आहे, बरोबर आहे.
हां, हो हो
तर पूर्ण म्हणजे जमिनीचं नियोजन किंवा याच्या मागची परिस्थिती आपण जवळपास जर पाहायला गेलं तर तुमचा एक बीड चॅनलला पण एक व्हिडिओ आलेला आहे, आपल्या माननीय राम सरांनी जी व्हिजिट केली त्याचा पण एक मेन चॅनलला व्हिडिओ आलेला आहे.
हो. हां हां, विजिट केली ती. हो
नक्की शेतकरी मित्रांनो तुम्ही ही मुलाखत पाहते वेळेस ते दोन व्हिडिओसुद्धा आवर्जून पहा.
हो,
मागच्या वर्षीची परिस्थिती ज्यावेळेस ऊस हा क म्हणजे कटिंगसाठी आलेला होता काढण्याच्या कारखान्याला जायच्या वेळेस, त्यावेळेसची परिस्थिती आणि यावेळेसची परिस्थिती तुम्हाला तिन्ही परिस्थिती मागच्या या ऊसाच्या पाहायला भेटणार आहेत, बरोबर आहे.
आलेला होता. हां, भेटतात.
म्हणजे पूर्ण इतिहास या ठिकाणचा.
हो हो.
तर नक्कीच सर एकदा तुमचं नाव, पत्ता, नंबर आणि इथला परिचय सांगा की आणि ह्या जमिनीचे म्हणजे आपले जे दादा आहेत त्यांची एकदा थोडी ओळख सांगा.
दादा दिलीप सांगळे, त्यांच्यात मी नोकर राहतोय.
दिलीप दादा सांगळे, बरोबर. तुम्ही इथं असतात, काम पाहतात, तुमचं नाव आणि नंबर सांगा, बरोबर.
हां, इथं. हां, महादेव शिरधर मुळे. त्र्याण्णव त्र्याण्णव चो त्र्याण्णव छप त्र्याण्णव सत्तावन्न छप्पन.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा. हां हां थांबा, तुम्ही सत्तावन्न छप्पन म्हणताल, शेतकरी शेतकरी आपला आधीच बिझी माणूस आहे, तो दिवसभर आणखी बेजार होईल.
काय माझ्या लक्षात नाही नंबर ना, नाही माझ्या लक्ष माझ्या लक्षात नाही नंबर. हां
दोन मिनिटं थांबा, तुमचा नंबर सांगतो मी. त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न, हां सत्तावन्न सत्तावन्न पस्तीस, हां परत सांगा.
हां, पस्तीस. त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न सत्तावन्न पस्तीस.
हां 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 बरोबर आहे. चालेल, तुम्हाला आता या ठिकाणी म्हणजे आंबेजोगाईलाच मटेरियल उपलब्ध आहे, बरोबर आहे.
हो.
चालेल, ठीक आहे. नक्कीच काय सांगाल शेतकऱ्यांसाठी तुम्ही आता?
शेतकऱ्याला सांगू, या बघा एकदा बघून घ्या औषधं, हे करा.
हां हां ठीक आहे, हे ते हे तर फोन आल्याच्यानंतर सांगताल, पण तुमच्यातर्फे जे आता पूर्ण महाराष्ट्राचे शेतकरी ज्यावेळेस व्हिडिओ पाहतील त्यांना तुमचा काय संदेश असेल व एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाबाबतीत?
हां हां, आपण त्यांना वापरा म्हणतो आपण सारखं.
बरोबर बरोबर आहे.
सरकारी खाता जरा कमी करा, त्याच्यामध्ये किटाणू राहत नाहीत, जीवन हां जीवाणू राहत नाहीत.
हां, जीवाणू राहत नाहीत आपल्या जमिनीतले, संपूर्ण मर होते, बरोबर आहे.
हां, ते कॅल्शियम आहेत का कमी होत चाललं आहे.
आणि हां बरोबर, जमिनीची जे आपण सुपीकता म्हणतो, जे जीवाणू आहे ते दिवसेंदिवस मर, बरोबर, म्हणजे मरण पावत आहेत आणि जमिनीमध्ये पूर्ण कडकपणा आलेला आहे, विषारीपणा वाढलेला आहे, बरोबर.
हां, ते खाली राहतात राहावं. हां, इशारापणा आहे समजा सर.
उत्पन्नामध्ये खूप कमी ही झालेली अडचण झाली.
हां,
चालेल, नक्की खूप चांगला अनुभव तुमचा आणि नक्की शेतकऱ्यांना तुम्ही अगदी एक दो योग्य प्रकार प्रकारे मार्गदर्शन करताल. चालेल, धन्यवाद सर.
हो हो.